स्वागत. आपण पाहताय सहाच्या बातम्या. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच महाराष्ट्राला हादरवणारी बातमी आहे, कारण जादूटोण्याच्या संशयावरून एका 77 वर्षांच्या वृद्ध महिलेची नग्न धिंड काढण्यात आली. तिला सळईचे चटके आणि मिरचीचाही धूर देण्यात आला. तोंडाला काळं फासण्यात आलं. मेळघाटातल्या चिखलदरा तालुक्यातला रेट्याखेडा गावातला हा धक्कादायक प्रकार आहे. एका वृद्ध महिलेची जादूटोण्याच्या संशयावरून गावातून नग्न धिंड काढण्यात आली आहे. या महिलेनं तिच्या मुलांसह चिखलदरा पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. मात्र पोलिसांनी केवळ मारहाणीचा गुन्हा दाखल केलाय. मात्र आरोपींवर अंधश्रद्धा आणि जादूटोणा विरोधी कायद्यातल्या तरतुदींनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आता जोर धरतीये.
ने उसे बांध के रखा, 3-4 बजे से बांध के रखा और सुबह 7-8 बजे गांव बुला लिया. फिर गांव के सारे लोग इकट्ठे हुए. वो लोग इकट्ठे होने के बाद में उसको मिर्ची का धुनी लगाया गया, उसको लोहा गरम करके लोहा का चटका भी दिया. फिर उसके बाद में उन लोगों ने उसका मुंह में काला पोट डालकर उसको कपड़े का गठोड़े बोझा के चप्पल का हार पहनाया और गांव गांव घुमाया और गांव से बाहर निकाल दिया. मैं न्याय के लिए बहुत तड़प रही हूँ, क्या आप मुझे न्याय दिला सकते क्या?
इकडे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण गाजत असतानाच एक आणखी मोठी बातमी समोर आली आहे. लातूरमध्ये किरकोळ वादातनं एका सरपंचाला बेदम मारहाण करण्यात आली. लातूरच्या निलंगा तालुक्यातल्या शेडोळवाडी ग्रामपंचायतीमधला हा धक्कादायक प्रकार आहे. किरकोळ वादाचं रूपांतर मारहाणीमध्ये झालं. गावातल्याच दोन तरुणांनी या सरपंचावर हल्ला चढवला. सरपंचाला बेदम मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. मात्र तक्रार देऊनही पोलीस दखल घेत नसल्याचा आरोप सरपंचांनी केलाय. अंजली दमानिया यांनी वाल्मिक कराडवर आणखी एक आरोप केलाय. ज्योती मंगल जाधवच्या नावे सोलापुरामध्ये 4 सातबारे असून ज्योती जाधव ही कराडची दुसरी पत्नी असल्याचा दावा दमानिया यांनी केलाय. या प्रकरणामध्ये चौकशी करण्याची दमानिया यांनी मागणी केली आहे. याबाबत दमानिया यांनी काय ट्विट केलंय त्यावर एक नजर टाकूयात, पाहूयात.
ती सुद्धा कोट्यामध्ये, कोट्या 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 कोटीच्या कोटी रुपयांमध्ये जाते. आपण बघू शकतायत.
कराडच्या दुसऱ्या पत्नीचं नाव ज्योती जाधव असल्याचा दावा. या त्याच ज्योती जाधव आहेत का ज्यांच्या नावे सोलापुरात 4 सातबारे आहेत? ज्योती मंगळ जाधव कोण याचा तपास ईडीनं करावा. कोणी या जमिनीचे पैसे दिले याचा देखील तपास होणं गरजेचं आहे.
सोलापुरात वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योतिमंगल जाधवांच्या नावे जमिनी आहेत. बार्शीतील शेंद्री गावात 36 एकर जमीन असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानी यांनी केलाय. तर याच शेतात सालगडी म्हणून राहणाऱ्या शिंदे कुटुंबानं गेल्या 3 महिन्यांपासून पैसेच न दिल्याची खंत व्यक्त करण्यात आली आहे. शिंदे कुटुंब काय म्हणालय पाहूया. वाल्मिकची संपत्ती की कुबेराचा खजिना असा सवाल ही सगळी संपत्ती पाहिल्यानंतर होतो, कारण आणखी कुठे कुठे संपत्ती आहे याचा शोध पोलीस घेत आहेत. कुठे जमिनी आहेत, कुठे फ्लॅट्स आहेत. सारंगी महाजनांनी देखील पुन्हा एकदा मंत्री धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय. अजितदादांवर माझा विश्वास आहे आणि ते धनंजय मुंडेंचा राजीनामा नक्की घेतील असं विधान सारंगी महाजनांनी केलंय.
अजितदादांवर माझा पूर्ण विश्वास आहे, त्याचा राजीनामा घेतील, त्याला पूर्णपणे समजावून सांगतील आणि योग्य ती कार्यवाही बरोबर ते आपल्या नेत्यावर करतील, माझा विश्वास आहे.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचं नाव समोर आल्यानं त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरतीये. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानी यांनी मुंडेंविरोधात आणखी एक पुरावा शेअर केलाय. व्यंकटेश्वर इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाच्या कंपनीचे कागदपत्र शेअर करत दमानी यांनी मुंडेंकडे आर्थिक लाभाचं पद असल्याचा आरोप केलाय. त्यामुळे मुंडेंचा राजीनामा घ्या अशी मागणी दमानी यांनी केली आहे. या संदर्भात काय ट्विट करण्यात आलंय पाहूयात. हे ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे आणि लाभार्थी धनंजय मुंडेंचा ताबडतोब राजीनामा घ्या. व्यंकटेश्वर इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाच्या कंपनीचे majority share holder Dhananjay Munde, Rajshree Dhananjay Munde आहेत. यात आधी वाल्मिक कराड डायरेक्टर होता, आजही ते शेअर होल्डर आहेत. ही कंपनी फ्लाय ॲश विकते. महाजनको महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाची होली ओन सबसिडरी आहे. असं असताना मंत्री त्या कंपनीतून आर्थिक लाभ कसा घेऊ शकतो? एका सराईत गुन्हेगाराला 2 शासकीय अंगरक्षक कसे, असा सवाल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपस्थित केलाय. वाल्मिक कराडवर खंडणीचा FIR झाला त्या दिवसापर्यंत त्याला शासकीय सुरक्षा होती असा ट्विट दमानिया यांनी आता केलाय. या संदर्भात काय ट्विट केलंय दमानिया यांनी पाहूयात. एका सराईत गुन्हेगाराला 2 शासकीय अंगरक्षक ह्या घ्या तारखा 1 जुलै 2022 पासून 12 डिसेंबर 2024 पर्यंत. म्हणजेच खंडणीचा FIR झाला त्या दिवसापर्यंत यांच्या जीवाला धोका होता हे आपल्या बुद्धीला पटेल तरी का?
संतोष देशमुख हत्या प्रकरण चर्चेत असतानाच आता अंबाजोगाई तालुक्यामध्ये महिला सरपंचाला खंडणी मागितल्याचा प्रकार समोर येतोय. गावातीलच तिघांनी 1 लाख रुपयांची खंडणी मागितल्याच्या प्रकरणात अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गावात विकास कामं सुरू असतानाच हे तिघेजण त्यात अडथळा आणत होते. विकास कामांसाठी आलेल्या निधीपैकी 1 लाख रुपये आम्हाला द्या अशी मागणी केली आहे. या प्रकरणी महिला सरपंचाच्या फिर्यादीवरून तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आम्हाला कुठलंही काम करू देत नाही, तर फक्त माजी सरपंच वसंत सोपान शिंदे, अनिल लालासाहेब देशमुख, ज्ञानोबा श्रीमंत देशमुख ही खंडणी मागतात सारखंच. आम्हाला म्हणतात की तू पैसे जर दिलीस तर तुला काम करू देणार नाही, तर काम करू देणार नाही. शाळेचं काम 4 लाखाचं आलं तर त्याच्यातले 1 लाख रुपये दे म्हणून मी ग्रामपंचायतच्या मधून काम आटपून शाळेकडे चालले होते, तर त्यांनी मला तिघांनी अडविलं. आम्हाला न्याय द्या, नाही तर उपोषणाचं आम्ही हे करणार, निवेदन देणार, आत्मदहन करणार आहे.
सैफ अली खान संदर्भातली सैफ अली खान हल्ल्या प्रकरणी एकाला मध्य प्रदेशातनं ताब्यात घेण्यात आलाय. या आरोपीचा फोटो साम टीव्हीच्या हाती लागलाय. सैफ हल्ला प्रकरणाला 3 दिवस उलटले तरी आरोपी सापडलेला नाही, त्यामुळे पोलीस आरोपीचा कसून शोध घेत आहेत. आता मध्य प्रदेशातून एकाला ताब्यात घेतल्याची माहिती मिळतेय, त्यामुळे हाच तो हल्लेखोर आहे का याची चौकशी केली जाणार आहे. सैफवरील हल्ला प्रकरणी हल्लेखोराचा नवा व्हिडिओ देखील समोर आलाय. हल्ल्यानंतर हा आरोपी वांद्रे इथून दादरला गेला. हा आरोपी दादर स्थानकातून बाहेर पडतानाचं सीसीटीव्ही आता समोर आलंय. याआधी आरोपीनं दादरमध्ये हेडफोन खरेदी केल्याचाही व्हिडिओ समोर आला होता. सैफ अली खान याच्यावरील हल्ल्या प्रकरणातील आरोपी हा काही काळ दादर परिसरात दिसल्याचं समोर आलंय. त्यानं दादर रेल्वे स्टेशन परिसरात एका दुकानातून हेडफोन खरेदी केल्याची माहिती समोर येते. त्यानं या दुकानातून 50 रुपयांचा हेडफोन खरेदी केला. तो या दुकानात आल्याचं सीसीटीव्ही दिसतंय. आरोपीचा चेहरा स्पष्टपणे कॅमेऱ्यात चित्रित झाला. सैफच्या परिसरातील डेटा डंप करण्यात आलाय. तरी 2 दिवसांपासून हल्लेखोर पोलिसांना झुंजवत असल्यानं तपासावरच आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. दरम्यान घरात दागिने होते, मात्र हल्लेखोरानं एकाही दागिन्याला हात लावला नाही असा धक्कादायक जबाब करीना कपूरनं दिलाय. मुंबई पोलिसांनी सैफवर झालेल्या चाकू हल्ल्याप्रकरणी करीनाचा जबाब नोंदवला. त्यात हा धक्कादायक खुलासा झालाय. घरात शिरलेला हल्लेखोर खूप आक्रमक होता. अनेक वेळा त्यानं सैफवर चाकू हल्ला केल्याचा जबाब करीनानं दिलाय. हल्ल्यानंतर करीना कपूरला मोठा धक्का बसलाय. त्यामुळे बहीण करिश्मा कपूर तिला आपल्या घरी घेऊन गेल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
काय जबाब नोंदवलाय आपण पाहतोय. हल्लेखोर घरात आला तेव्हा खूप आक्रमक होता. आक्रमक हल्लेखोरानं सैफवर अनेक वेळा वार केले. बचावासाठी आम्ही सर्वजण 12व्या मजल्यावर कसेबसे पोहोचलो. घरात दागिने समोरच ठेवले होते. आरोपीनं दागिन्याला हातही लावला नाही. वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यभरातनं 4000 पेक्षा जास्त लाडक्या बहिणींनी योजनेतून आता माघार घेतली आहे. होय, राज्य सरकारनं पडताळणी मोहीम राबवण्याआधीच या बहिणींनी योजना नको असा अर्ज केलाय. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची सरकारकडून पडताळणी करण्यात येते. या पडताळणीमध्ये 3 ते 4 लाख बहिणी अपात्र ठरण्याचा अंदाज आहे. अपात्र ठरल्यास पैसे परत करावं लागण्याची भीती आहे. मात्र त्याआधीच हजारो महिलांनी योजनेतून माघार घेण्यासाठी लगबग चालवली आहे.
आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनही सुरू केलं, पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही फॉर्म ड्युप्लिकेशन झाला असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्ती झालं असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहनं त्यांच्याकडे चारचाकी वगैरे असणारे जे आहेत त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात ही केलेली आहे. त्याच्यामुळे बहिणी या लाडक्या सुद्धा आहेत आणि त्या प्रामाणिक सुद्धा आहेत, हे आम्हाला या उदाहरणाच्या माध्यमातून पाहायला मिळालं.
पडताळणी कशी करण्यात येते पाहूयात. पिवळ्या आणि केशरी शिधापत्रक धारक वगळता इतरांची पडताळणी होणार आहे. पडताळणीनंतर 3 ते 4 लाख महिला योजनेतून अपात्र ठरण्याचा अंदाज. संजय गांधी निराधार महिला योजनेतल्या महिलांना वगळण्यात येणार आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा 1000 रुपये मिळतात. नमो शेतकरीच्या लाभार्थी महिलांना आणखी 500 रुपये देण्यात येतील. आणि बातमी लाडक्या बहिणींसाठीच मोठी आहे, कारण लाडक्या बहिणींना दिलेले पैसे परत घेण्याच्या सध्या तरी विचार नसल्याचं मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. लाडकी बहीण योजनेचा लाभ अपात्र महिलांनीही मोठ्या प्रमाणात घेतल्याचा अंदाज आहे. या बहिणींचे पैसे सरकार परस्पर काढून घेणार असल्याची चर्चा रंगतीये. मात्र दिलेले पैसे सरकार जबरदस्तीनं परत घेण्याचा अद्याप विचार नाही, तर निकषात न बसणाऱ्या लाभार्थी महिला या पुढच्या काळात आपोआप वगळल्या जातील असं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. तसंच कोणतेही नवीन निकष नसल्याचंही तटकरे यांनी सांगितलंय.
वळूयात पुढच्या बातमीकडे. 10वी आणि 12वीच्या हॉल तिकिटावर जातीचा उल्लेख करण्यात आलाय. पहिल्यांदाच बोर्डाच्या परीक्षेच्या हॉल तिकिटावर जातीचा उल्लेख केल्यानं पालकांनाही धक्का बसलाय. जातीचा वेगळा कॉलम हा हॉल तिकिटावर कशासाठी असा सवाल पालकवर्गातनं विचारला जातोय. मात्र शाळेमध्ये विद्यार्थ्यांची कोणती जात नोंदवण्यात आली आहे याची माहिती पालकांना व्हावी यासाठी जातीचा उल्लेख केल्याचं स्पष्टीकरण बोर्डानं दिलंय. जातीची नोंद चुकीची असल्यास पालकांना योग्य ती कागदपत्र सादर करून ती दुरुस्त करता येईल असं बोर्डानं आता म्हटलंय. मात्र शिक्षण क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी यावर आक्षेप घेतलाय.
हॉल तिकीटवर जात प्रवर्गाचा उल्लेख करणं यासाठी चुकीचं आहे की विद्यार्थ्याची आयडेंटिटी आपण खऱ्या अर्थानं परीक्षेमध्ये झाकतो, जेणेकरून परीक्षकाच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा बायस निर्माण होणार नाही, यासाठी नंबरवर सुद्धा स्टिकर झाकलं जातं. आणि इथे तुम्ही परीक्षेच्या हॉलमध्ये विद्यार्थ्याची जात कोणती आहे ही सरळ सरळ जाहीर करता, हे अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्रामध्ये आज जात या विषयावर वातावरण अत्यंत भयानक झालेलं आहे. महाराष्ट्रातले समाज जीवन तुटेल की काय अशा स्थितीमध्ये आज आपण पोहोचलेलो असताना अशा प्रकारचे कोणतेही निर्णय घेताना शिक्षण विभागानं खूप विचार करायला हवा.
या हॉल तिकिटाचा उपयोग विद्यार्थ्याच्या पालकांना तसे विद्यार्थ्यांना आपलं नावाचं स्पेलिंग बरोबर आहे का, आपल्या आईचं नाव बरोबर आहे का, आपली जन्मतारीख बरोबर आहे का, आपल्या जातीचा प्रवर्ग बरोबर आहे का, हे पाहणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या उदात्त हेतूने राज्य मंडळाने कॅटेगरीची नोंद म्हणजे प्रवर्गाची नोंद केलेली आहे. विद्यार्थ्यांना जर ते कळलं की आपल्या शाळेच्या जनरल रजिस्टरमध्ये किंवा ज्युनियर कॉलेज जनरल रजिस्टरमध्ये आपल्या प्रवर्गाची नोंद चुकलेली आहे, तर तो निश्चितपणे बदल होऊ शकतो.
आणि अर्थातच 10वी आणि 12वीच्या हॉल तिकिटावर जातीचा उल्लेख करणं हे गैर असल्याची प्रतिक्रिया सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. तर विद्यार्थ्यांच्या हॉल तिकिटावर केवळ जातीचा उल्लेख नाही तर विद्यार्थ्यांबाबत सर्व माहिती असल्याचं शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितलंय.
आपण जर बघितलं तर त्याच्यावर फक्त जातीचा उल्लेख नाही आहे, संपूर्ण माहिती त्याच्यावर दिलेली आहे. त्याच्या वडिलाचं नाव, त्याच्या आईचं नाव, त्याची जन्मतारीख, त्याची कॅटेगरी ही विस्तृत माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. शिक्षण विभागाचा एकच उद्देश होता की आत्ता हॉल तिकीटवर जर का त्याला त्या ठिकाणी सर्व माहिती असली आणि त्याच्यामध्ये जर का एखादा पालकाला वाटलं की बाई ही चुकीचं हे झालं आहे, त्याच्यामुळे त्याला अजूनही त्या ठिकाणी, कारण तो शाळेतून निघेपर्यंत त्याचा जो वेळ असतो आणि त्याच्यामध्ये जर का त्याला काही दुरुस्त करायची असेल तर दुरुस्त करण्याची संधी त्याला त्या ठिकाणी मिळते. त्याच्यामुळे शिक्षण विभागाने त्या पद्धतीचं काम केलं.
10वी 12वीच्या याच्यावर जातीचा जो उल्लेख केलेला मला वाटतं तो थोडासा माझ्या दृष्टिकोनातून तो गैरच आहे. सरकारकडे विनंती करणार आहे की या सगळ्या उल्लेखाचा दरवेळेला जो काही वापर होतोय तो करू नये आणि तो जो उल्लेख आहे तो टाळावा.
तर बोर्डाच्या या निर्णयाबाबत आता विद्यार्थ्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत तेही पाहूया.
चुकीचे मार्क पण देऊ शकतात किंवा तिथं पार्शलिटी पण होऊ शकते आणि मार्कांसोबत कपात किंवा मार्क वाढवून पण देऊ शकतात.
कोणाची जर कास्ट हाय असेल त्यांना जास्त मार्क भेटू शकतात आणि कोणाची जर लो कास्ट असेल त्यांनी त्या मार्क्सचा इम्पॅक्ट होऊ शकतो.
हॉल टिकट पे जो कास्ट का उल्लेख किया जाता है वो नहीं होना चाहिए. उससे मतलब विद्यार्थियों के मन में ऐसा भेदभाव प्रकट हो सकता है.
कास्टवरनं कुणी कुणाला मार्क्स नाही देऊ शकत. आमच्या हॉल तिकीटवरती आमचे रोल नंबर हवे.
एंट्रन्स एक्झाम मध्ये जरी कोणाचं मेरिट असलं तरी त्यांना जातीमुळे मिळत नाही कॉलेज चांगले, तर ते हॉल तिकीटमध्ये जाती आणि 10वी 12वी तर त्याला काहीच गरज नाही.
पुढच्या बातमीकडे. बातमी राजकीय वर्तुळातनं. मंत्रिमंडळामध्ये डावलल्यामुळे अद्यापही छगन भुजबळांची नाराजी कायम आहे. मात्र आज शिर्डीमध्ये भरलेल्या राष्ट्रवादीच्या अधिवेशनासाठी भुजबळांनी उपस्थिती दर्शवली आहे. तर प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी गळ घातली आणि त्यामुळेच मी आलो, मात्र नाराजी दूर झालेली नाही अशी प्रतिक्रिया भुजबळांनी दिली आहे.
नाराजी वगैरे दूर झाले की नाही हा मुद्दा येत नाही. हे पक्षाचं शिबिर आहे, कुणाही व्यक्तीचं शिबिर नाही. मला काल सुद्धा जे आहे प्रफुल्लभाई पटेल हे 2 तास येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं थोडा वेळ तरी तुम्ही यायला हवं, गळ घातली. प्रांताध्यक्ष तटकरे यांनी सुद्धा फोन करून सांगितले तुम्ही थोडा वेळ तरी यायला पाहिजे, म्हणून मी आलेलो आहे.
आणि आता एक मोठी बातमी, युती होत नसेल तर स्वबळावर लढू असं विधान केलंय दिलीप वळसे पाटलांनी. वळसे पाटील हे शिर्डीतील अधिवेशनामध्ये उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत त्यांनी हे मोठं विधान केलंय. त्यामुळे महायुती देखील महायुती म्हणून न लढता स्वबळावर लढण्याचे संकेत यातून दिल्याचं पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी स्वबळावर लढणार का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय.
छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा आहे. अनेक कार्यक्रमांना त्यांनी अनुपस्थिती त्यांची दिसून आली. आज शिर्डीत ते येतील काही?
आजही ते येणार नाही. तुम्ही ज्येष्ठ आहात, काही संपर्क झाला त्यांच्याशी?
आज ते बहुतेक येतील, भुजबळ साहेब येतील अशी माझी अपेक्षा आहे. माझा काही कोणाशी बोलणं झालं नाही किंवा त्यांच्याशी बोलणं झालं नाही, पण ते येतील असं मला वाटतं.
शरद पवार गटाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर आमदारकीचा राजीनामा देणार आहेत. होय, 23 जानेवारीला आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं उत्तमराव जानकरांनी आता जाहीर केलंय. माळशिरसमध्ये बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याची मागणी जानकरांनी केली आहे.
आम्ही आणि बच्चू भाऊ कडू आम्ही दोघेही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची भेट घेणार आहोत. त्या ठिकाणी मारकडवाडी, धानोरे या ठिकाणच्या लोकांची प्रतिज्ञापत्र की आम्ही एवढं मतदान केलेलं होतं आणि आमची मतं गेली कुठं आणि त्याची तपासणी करून द्या, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. आणि इलेक्शन कमिशनकडं मी माझ्या मतदारसंघाचा म्हणजे आमदारकीचा त्या ठिकाणी राजीनामा देतोय. या माळशिरस तालुक्यामध्ये पुन्हा निवडणूक तुम्ही घेतली पाहिजे ही भूमिका बॅलेटवरती घेतली पाहिजे किंवा VVPAT मधून चिठ्ठी बाहेर आमच्या मतदाराच्या हातामध्ये आली पाहिजे आणि त्या पद्धतीची निवडणूक या <clears throat> मतदारसंघामध्ये झाली पाहिजे.
पुढची बातमी. जमिनीच्या वादातून लहान भावानं मोठ्या भावाला जोरदार मारहाण केली आहे. येवला तालुक्यातील पाटोदा इथं ही घटना घडली. सुनील पोकळे यांच्या शेतात नांगरणी सुरू असताना हा वाद झाला. यावेळी ट्रॅक्टर देखील पेटवून देण्यात आला. तसंच लहान भावानं बाहेरून गावगुंड बोलवत सुनील पोकळे यांच्यासह पत्नी आणि मुलाला मारहाण करण्यात आली. या प्रकरणी राजेंद्र पोकळेंसह 5 ते 6 जणांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली. सख्खे भाऊ पक्के वैरी झाल्याचं मात्र यातून पाहायला मिळतंय. जमिनीच्या वादातनं दोन भाऊ आपापसात भिडले, गावगुंडांकडनं मारहाण करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. याबाबत आता तक्रार दाखल करण्यात आली आहे. बातमी मुंबईमधनं मुलुंडमधनं येते. मुलुंडमध्ये मनसेनं परप्रांतीयाला चांगला चोप दिलाय. मराठी कुटुंबाला परप्रांतीयानं अरेरावी केल्यानं चोप देण्यात आला. Mulund पश्चिम इथं फास्टफूड कॉर्नरवर कामगारांना अरेरावी केली आहे. तसंच तो परप्रांतीय मराठी कुटुंबावर धावून गेला होता. त्यानंतर घाबरलेल्या मराठी कुटुंबानं मनसे पदाधिकाऱ्यांनी सर्व माहिती सांगितली. वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यात पुढील वर्षापासून CBSE pattern राबवण्यात येणार आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून CBSE pattern राबवण्यात येणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. पालकांचा सर्वाधिक ओढ असल्यानं आता राज्यातील सरकारी आणि अनुदानित शाळांमध्ये CBSE pattern राबवला जाईल. इयत्ता पहिलीला शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये CBSE pattern सुरू करण्यात येणार आहे. तर शैक्षणिक वर्ष 2026-27 मध्ये 2 टप्प्यात हा पॅटर्न राज्यात राबवला जाईल. शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्यांसाठी आता एक खुशखबर समोर येते, कारण राज्यात लवकरच 10,000 शिक्षकांची भरती होणार आहे. पहिल्या टप्प्यात 19,000 शिक्षकांची भरती झाली असून दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती ही लवकरच सुरू होणार आहे, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंची आहे. दुसऱ्या टप्प्यातील भरतीच्या कार्यवाहीबाबत शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी शिक्षणाधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत.
बातमी मुंबईतनं. नवी मुंबईतनं कोल्ड प्ले या कॉन्सर्टमुळे नवी मुंबईत वाहतूक कोंडी होणार आहे. सीबीडी पासून सानपाड्यापर्यंत ट्रॅफिक जाम झालंय. 4 ते 5 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. कोल्ड प्ले कॉन्सर्ट पार पडणार आहे नवी मुंबईमध्ये आणि त्याच अनुषंगानं प्रचंड वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळत आहे. संध्याकाळची वेळ, त्यात शनिवार आणि त्यात कोल्ड प्ले कॉन्सर्ट यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे आणि 4 ते 5 किलोमीटर लांबीच्या लांबलचक रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एक धक्कादायक बातमी समोर येते. गुजरात वन विभागाचा अजब कारभार समोर आलाय. गुजरातमध्ये जेरबंद केलेले बिबटे महाराष्ट्रात सोडत असतानाचा डाव आदिवासी बांधवांनी हाणून पाडलाय. गुजरात राज्यातील जेरबंद बिबटे नर्मदा नदीतून बार्जद्वारे नंदुरबार जिल्ह्यातील हद्दीत सोडले जात होते. त्यावेळी आदिवासी बांधवांना हा प्रकार कळताच त्यांनी विरोध दर्शवलाय. यावेळी गुजरात वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी काढता पाय घेतला. नर्मदा काठावर गेल्या अनेक दिवसांपासून असे प्रकार सुरू असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे गुजरात महाराष्ट्रात जेरबंद बिबटे सोडून काय साधण्याचा प्रयत्न करताय असा सवाल उपस्थित होतो. आणि याचाच व्हिडिओ आता साम टीव्हीच्या हाती लागलाय. आपण पाहतोय ही दृश्य नंदुरबारमध्ये ही घटना घडल्याचं पाहायला मिळतंय.
माणिबिली येथे महाराष्ट्र राज्याच्या हद्दीमध्ये गुजरात वन विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी बिबट्या बार्जमध्ये, नर्मदा विकास विभागाच्या बार्जमध्ये पिंजरा घेऊन महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये जिथं जीवनशाळा आहे आणि आदिवासी मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे त्या ठिकाणी बिबट्या सोडायला आले असता स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केला, त्यामुळे ते परत फिरले. परंतु हा आदिवासीवर अन्याय आहे. तिथं लोकवस्ती असताना असं सिंहस्त्र जनावरे सोडून लोकांना एक प्रकारे त्याचा मूलभूत सुविधा हिसकावून घेण्याचा प्रयत्न गुजरात शासन करत आहे. त्याला महाराष्ट्र शासनाचा पाठिंबा आहे का, हा आम्हाला स्थानिक लोकांचा प्रश्न आहे.
एक मोठी बातमी समोर येते. छत्तीसगडमधील दुर्ग रेल्वे स्थानकावर प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर चाकू हल्ला करणाऱ्या एका संशयिताला रेल्वे संरक्षण दलानं आरपीएफनं ताब्यात घेतलंय असं आरपीएफ अधिकाऱ्यांना सांगितलंय. छत्तीसगडमध्ये एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलंय. सैफ हल्ला प्रकरणी आणखी एकाला अटक करण्यात आली आहे. छत्तीसगडमधनं या संशयिताला ताब्यात घेण्यात आलंय. छत्तीसगडमध्ये हा संशयित होता, त्याला आरपीएफनं ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आतापर्यंत 2 संशयित ताब्यात घेण्यात आलेले आहेत. एक मध्य प्रदेशमधनं तर एक छत्तीसगडमधनं, असे 2 संशयित आहेत. त्यातच शाहिद नावाचा देखील संशयित आहे, त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे आता यातील तिघांपैकी कोण नेमका सैफवर हल्ला करणारा होता याची पडताळणी लवकरच होईल, याचा खुलासा लवकरच होईल अशी आशा आहे. सैफ हल्ला प्रकरणी मोठी बातमी समोर येते. छत्तीसगडमधनं एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलंय. आरपीएफनं ही कारवाई केल्याचं पाहायला मिळतंय.
पुढची बातमी पुण्यातनं. पिंपरीच्या चिखलीमध्ये सावकाराच्या जाचाला कंटाळून एका कुटुंबानं सामूहिक आत्महत्येचा प्रयत्न केलाय. आई वडिलांनी मुलाची हत्या करून आत्महत्येचा प्रयत्न केला. दुर्दैवी घटनेमध्ये मुलाचा आणि आईचा मृत्यू झालाय. चिखली पोलिसांच्या सतर्कतेनं वडिलांचा जीव थोडक्यात वाचलाय. या प्रकरणात चिखली पोलीस ठाण्यात संतोष पवार, जावेद खान आणि एका महिलेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.